मला तू खर्जुल्या कुत्र्याला एवढंच सांगायचंय, तू लई खाजगी भानगडीत पडू नको. आतापर्यंत मला धैर्यशील भैया वाटलं हा 42 वर्षाचा रंडवा आहे, याचं लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्या वर जरा खालच्या पातळीला टीका करतोय. पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खर्जुल्या कुत्र्याला मला सांगणं आहे, हॉटेल सोनीमधला 2012 ते 14चा डाटा मला काढायला लावू नको. कोल्हापूरमधल्या हॉटेल सोनीचा डाटा, कराडमधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोडवरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको. तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको. आम्ही कुणाच्या खाजगी भानगडीत शिरत नाही, पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही. आणि लईच खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केलेत ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको. आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू प्याल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको. लय खाजगी शिरायला लावू नको, ते आम्ही पण शिरू शकतो.